नाही, 2च मिनिटं. वैभव शेठ नमस्कार.
नमस्कार.
दादा आज बकासूर दशम हिंदकेसरी नाही तर 11 टाईम म्हणजे 11वा हिंदकेसरी पद त्याला मिळाले. कसं वाटतंय आज खरोखर म्हणजे बकासूर तुमच्या दावणीला आला आणि खरोखर तो करून दाखवतो?
नाही, बैलावर विश्वास होता आपल्याला. बैल ज्या दिवशी रिकवर होईल त्या दिवशी आपला बैल कमबॅक करणार. आणि त्याच्या मागे एवढे चाहत्यांचे आशीर्वाद आहे, एवढे बारीक पोरांचे आशीर्वाद आहे. म्हणजे एक बारीक पोरांचा म्हणजे म्हणजे प्रत्येकाने असं नवस केलं केलं होतं त्याला सगळंच.
जेव्हा आजारी असताना आणि खरोखर तो आज करून दाखवतो.
हा, जेव्हा आजारी असतो.
काय आनंद आहे दादा?
हा, आज करून दाखव. आनंद आहे गोष्टीचा. फायनल नाही आली त्याचं काय वाटत नाही.
नक्कीच एक दादा बघा आजचं मानाचं मैदान आणि या मानाच्या मैदानाच्या दिवशी खरोखर गुलालात राहणं खूप इम्पॉर्टंट असतं.
हो.
बघा खूप सारे मोठे मोठे नंदी होते, चांगले चांगले सेमी होते, पण कुठे ना कुठेतरी दादा गटाच्या नंतर ना एक लोकांनी बोट देखील उचललेलं की कसा पायरा करता किंवा काय, पण बकासूरने आणि पायरा होता कोण सुंदर ना, मुरुमचं सुंदर, एक चांगली गाडी पळालेली दादा.
सुंदर होता. काय माहितीये का, पहिला फेरा थोडीशी गाडी तेव्हा बैलावरती गाडी थोडीशी हे झाली आणि बैल आपला ओढून आला. गाडी थोडीशी ढिल्ली बांधली होती, त्याच्यामुळे थोडी थोडी चुकी झाली, पण सेमीला आपल्याला माहित होतं बाकी डावीने आले की विषय नाही.
दादा नक्कीच एक चांगली गाडी पळाली. फॅन्स देखील आता खुश झाले. काय बोलायला या फॅन्सच्या, म्हणजे बघा छोट्यातला छोटा आणि मोठ्यातला मोठा सगळेजण हे आपल्या दशम हिंदकेसरी बकासूरचे फॅन्स आहेत आणि त्याला देव मानतात.
हो. हम्म.
खरोखर त्यांनी आज त्याच्या पलाच्या जोरावरती एवढं कमवलं आहे. काय सांगाल?
नाही, आनंद आहे एवढे फॅन फॅमिली, जास्त करून त्याची फॅन फॅमिलीचा आशीर्वाद त्याला लय आहे. त्यामुळे आपला बैल कुठल्याही अवस्थेत असू दे रिप्लाय देणार, कमबॅक करणार.
<laughs> 100%. हां दादा आज बघायला गेलं तर छोटा भाऊ पण गुलालात आणि एक चांगला मित्र म्हणजे मथुर पण गुलालात, सगळे.
माझे तिन्ही बैल आवडते गुलाला त्याच.
हां, काय आनंद आहे म्हणजे मथुरकडे बघता बोला किंवा गोटच्या सर्जाकडे बघता, आपल्या बकासूरकडे बघता, या तिन्हींकडे बघता कसं काय आनंद आहे याचा?
आजचा आनंद म्हणजे आज दोन्ही बाकीचे आपले पैरेगिरी आहेत आणि मोठा भाऊ छोटा भाऊ असेच आहे त्यामुळे ती बिन बैल गुलालात राहिली, त्यामुळे आनंदातच आहे.
हां वा. नक्कीच आता संपूर्ण महाराष्ट्र मला तर वाटतं फायनलसाठी सगळी जण थांबलेली, आता कुठं ना कुठं तरी म्हणजे एक नाराज होऊन.
हो. आता लोक बघा ना, मैदान खाली झालं, आता लोक नाराज होऊन गेले आता.
दादा मग कसं काय करणार आहेत फायनलचं?
काय म्हणतात, काय निर्णय घेईल कमिटी त्याच्यावरच.
तुमचं काय म्हणणं आहे म्हणजे बघा आता?
नाही पळवलं पाहिजे, कारण खाली जर लाईटीची सोय असती तर ठीक होतं, पण बैलांना अडचण येणार आणि लोक पण आधी मध्ये पळणार, त्यांनाही लागालाग होणार, त्यामुळे नको.
बरोबर. आता कुठंतरी दादा आता कुठंतरी आपला बकासूर पुन्हा रुटीनला लागले जाऊ.
रिक्षाच नाही घ्यायची आपल्याला कुठल्या गोष्टी आता.
खरोखर दादा दावणीला देवाला असं वाटतंय की नाही तुम्हाला?
नाही, देव तर आहेच की तो, पण आता त्याचं बॅड पॅच बघ परत नाही बघू वाटत आता.
काय काय बघितलंय दादा त्याच्या बॅट पॅचमध्ये बोला किंवा?
नाही, बैल म्हणजे त्याचं ते इंजेक्शन मारणं, ते म्हणजे त्याला ट्रीटमेंट चालू होती, ते बघूशी नव्हतं वाटत. आणि बैल जो पाय लंगत चालायचा, म्हणजे बैलाला बैल नुसता कंटिन्यू बसून असायचा 2 दिवस.
दादा खरोखर त्या त्या दिवशीपासून तुम्हाला खरोखर किती फोन आले असतील किंवा किती चाहत्यांची त्यांनी त्याच्यावरती प्रेम असेल?
फोनपेक्षा आहे ना तो म्हणतो भेटायला लय लोक आले.
वा.
फोनपेक्षा.
हां.
तुमचा मुंबई भाग झाला, कोकण भाग झाला, इकडे सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर ह्या साईडने जास्त लोक आले.
हम्म. हम्म.
मग ते त्याची फॅन फॅमिली जवळजवळ 2-2 तास रस्ते शोधत होते हो.
हां. आणि दादा, हां <laughs> दादा, तो क्षण कसा होता जेव्हा मैदानात आणला आणि पहिल्याच दिवशी लगेच एक नंबर गेला?
कुणाचा कॉन्टॅक्ट नसल्यामुळं. तो क्षण मग वेगळा होता. थोडंसं सेमीला आम्हाला निकालात थोडंसं नाराज होतो, पण आमची सर बैलांनी भरून काढली फायनलला.
हां, 100%. आणि दादा, आज खरोखर एक मानाचं मैदान आणि या मानाच्या मैदानाच्या दिवशी गुलाल केलाय. खरं तर आपला बकासूर 10 वेळा 11 वेळा असं काय टार्गेट काय ठेवलंय तुम्ही?
टार्गेट म्हणजे बैलाने आपल्याला जे पहिले एकच आपलं हिंदकेसरी व्हायचं स्वप्न होतं तेच पूर्ण केलं. त्याच्यानंतर त्याला आवडतंय तो करतोय, त्याची फॅन फॅमिली खुश आहे, आपण बी खुश आहे.
हां, मग काय डबल सप्त हिंद केसरी टार्गेट फिक्स करणार?
हो, ते करणार आपण. डबल सप्त हिंदकेसरी करणार आपण त्याला.
वा, म्हणजे काय टार्गेटच आहे का आपलं, स्वप्न आहे?
अजून 2-3 वर्ष तर बैल नाही हटत.
हां, खरोखर दादा धमक आहे त्याच्यामध्ये. आणि असंच नाही की मोठे मोठे पैरे आहेत, छोट्यांना घेऊन चालतोय आज.
हो, त्याच्या गळ्यात कुठलाही टाका तो टॉपला नाही येणार.
हां, 100%. दादा, आज अशा नंदींच्या मुलं कुठं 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 ना कुठं तरी बरेचसे नंदी असे उजेरात आले.
हो,
तुम्हाला खूप जण बोलत पण असेल, काय कसं वाटतं म्हणजे बघा, असं एकमेव नंदी असेल की पलतोय नवीन नवीन चेहऱ्यामध्ये, जसं आता मथुर पण पलतोय बोलला, पण आपला बकासूर अगोदरपासूनच नवीन नवीन चेहरे आणतोय.
बैलांमध्ये धमक पाय हो, बाकीच्या बैलांनी काही गळा देऊन यायचं फक्त.
100%. हम्म.
बैलामध्ये धमक आहे, बैल कुणालाही टॉपला नेऊ शकतो, त्यामुळे काही विषयच नाही.
नक्की दादा, आजच्या गुलालासाठी शुभेच्छा असतील आणि
ह्यांचे घ्या, ह्यांचे शर्ट.
धन्यवाद.
बोला.
शेठ नमस्कार.
बोला.
नाव सांगा ना तुमचं.
तेजस मोरे.
दादा, तुमच्या मागे बघतोय आपण अखंड महाराष्ट्राचं कालेज दशम हिंदकेसरी, दशम नाही तर 11वा हिंदकेसरी आज त्यांनी पटकावलेला.
11.
काय आनंद आहे आजचा?
खूप आनंद आहे.
हां.
काही फायनल झाला नाही, पण आमच्यासाठी फायनल झाल्यासारखाच आहे. खूप आनंद आहे आमच्यासाठी.
आजच्या या मैदानात आणण्याच्या अगोदर म्हणजे काय तुमची मनस्थिती होती?
आमची मनस्थिती एकच आहे की आमच्या बकासूरने एक नंबर करावा एवढंच मनस्थिती आहे आमची, बाकी काही नाही.
हां, आणि आजारातनं निघल्या निघल्या लगेच पहिल्या मैदानात एक नंबर केला.
आजारातून 24 एप्रिलपासून आज पहिल्यांदा बघितलं, खूप छान वाटलं.
वा.
हां.
आणि कसं पल कसं वाटला हा? कुठून कुठेतरी बघा गटाला गेल्याच्या नंतर ना बोटं पण उचलली, म्हणजे बकासूर फॅन्स करणं बोला किंवा असे म्हणजे सगळी चर्चा झाली का पैरा नाही पण पैरा चांगला नाही, पण खरोखर सुंदर पण चांगला, सुंदर असं पळाला आणि चांगली साथ लाभली सेमीला.
ते तर हो. नाही नाही, भरपूर चांगले आहे. सुंदर पण चांगलाच बैल आहे. बकासूर तर काय सगळ्यांना वर आणतो, टॉपलाच आहे.
हम्म.
त्यामुळे त्यांनी सुंदर आणि गटाला पण चांगलीच पळाली गाडी, असं काही नाही.
हम्म. अजून आता काय सांगाल, कारण का बकासूर असा नंदी आहे की आत्तापर्यंत म्हणजे बरेचसे असे नंदी आहेत की त्यांना एक नंबरमध्ये आणले आणि कुठं ना कुठं तरी त्यांचं पण संपूर्ण महाराष्ट्रभर नाव होत आहे.
हां, छान गाडी पळाली. हा, छान आहे ना, त्यांनी भरपूर नंदी वर आणलीत.
असं नाही शून्यातून वर आलेले हे बकासूर आहे. शून्यातून वर आलेलं आहे.
दादा, नेहमी आपण बघत असतो की बकासूरच्या म्हणजे समोर ना सगळी जण आता मोहिल शेठ असू द्या बोला किंवा वैभव दादा असू द्या, हे असतात, पण त्याचे खऱ्या पडद्यामागचे कलाकार कोण आहेत?
हां.
म्हणजे खरोखर त्याची निगा राखण्यापासून बोला, त्याला खाणं पाणं.
कलाकार म्हणजे त्यांची संपूर्ण टीम आहे आणि फॅन्स फॉलोइंग आहे आणि त्यांची पूर्ण फॅन फॉलोइंग आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्राची म्हणजे एवढं प्रेम भेटतंय बकासूरला, हे बघता काय वाटतंय तुम्हाला?
खूप छान आहे ना फॅन फॉलोइंग आणि हे आपलं प्रेम भेटते एवढंच बकासूरसाठी छान महत्वाचं आहे.
आज प्रत्यक्षरित्या बरेच जणांना बघता नाही येत, पण कुठं ना कुठेतरी सोशल मीडियाद्वारे, रील्सद्वारे आपले RD भाऊ पण थेट प्रक्षेपण करतात.
हा, मीडियाद्वारे. हा.
प्रत्येक गोष्टीची एक सर्वांना म्हणजे दाखवत असतात की आज मैदानात आलेला आहे, कशा प्रकारे असणाऱ्या पायऱ्या वगैरे बऱ्याचशा काही गोष्टी.
हा. हा.
काय सांगाल तुम्ही?
पायऱ्यासाठी भरपूर जण नाराज असतात, पण ठीक आहे, बकासूर आहे तो एकट्याच्या जीवावर आणू शकतो ओढून.
RD भाऊबद्दल काय बोलशील? जिथं बकासूर असतं तिथं RD असते.
हो, ते असतातच, त्यांचं पण छान आहे प्रक्षेपण.
हां, कसं काय वाटतं फोटोग्राफी त्यांची?
नाही नाही, फोटोग्राफी एक नंबर आहे त्यांचा, काही विषय नाही, विषयच नाही त्यांचा पण.
कडक नाही का? शुभेच्छा दादा तुम्हाला.
हा, थांबा एक मिनिट, आमचा जरा सगळ्यांचा असा हे घ्या, उलटा फोटो घ्या. हे का प्रक्षेपण.
बाक्या डॉन, बाक्या डॉन, नाद नाही, कडक कडक, एक नंबर.
हा, घेऊ शकतो आम्ही. हा, ठीक आहे, जरा धन्यवाद.
स्वतः आपले RD भाऊ धनावडे. RD भाई काय सांगेल?
हो बरं. ए मनीष, अरे आवाज बसलाय माझा, आजारी एकदम व्यवस्थित.
आरडी भाई, आरडी भाई काय विषय नाही. RD भाई कसा आहेस? लेट दिसलास आज.
अरे काहीच दिसत नाही, खूप थकलोय.
हां, सकाळपासून आलेला का?
3 दिवस ऍक्च्युली 3 दिवस ऑर्डरलाच आहे कंटिन्यू, पुणे, रायगड, महाड.
कसं काय मॅनेज करता RD भाऊ?
आणि करतो आता, यायला लागतं, मन राहत नाही. <laughs>
काय सांगाल नंदीवरचं प्रेम, बकासूर बद्दलचं प्रेम, मथुर सर्जाबद्दलचं प्रेम?
नंदींवरचं प्रेम तर खूपच आहे. आज म्हणजे इतके दिवस व्हिडिओ बनवल्यात मी, पण आज मला फोटोग्राफर आपला पित्रीवाला मित्र आहे आपला, त्यांनी मला त्या टेबलवरती बसवलं वरती 8 सेमीच्या 8 व्हिडिओ म्हणजे अशा लागोपाठ टाकल्यात मी माझ्या आयडीला, तुम्ही बघा आता पण.
हां.
<laughs> एक झाली का, एक झाली का, एक झाली का, अशा 8 व्हिडिओ टाकल्यात. रिस्पॉन्स पण चांगला आला सर्वांचा. असं नाही की आपण बकासूरला दाखवतो, मथुरला दाखवतो, सर्व नंदी हे मला खूप प्यारी आहेत आणि त्यांचा आशीर्वाद कायम माझ्यावरती आहे.
100%. RD भाऊ जास्त वेळ नाही घेणार, रात्रीचा ना आम्हाला जायचा ट्रेनला. पुढच्या टायमाला RD भाऊची एक मोठी मुलाखत 30-35 मिनिटाची गेम आहे.
नक्की नक्की नक्की.
धन्यवाद हा RD भाऊ.
नाही भाऊ, 5 मिनिटं घेतली तरी चालेल आणि तू घेतोस. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद भाई.